एकही धाव अंकित झाली नाही. लो फुलटॉस आहे, ऑन साईड एक्झिक्यूट केलाय वाडिश लॉंगॉनला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी पहिला चौकार आणि पहिल्या चौकाराची नोंद येते ती विश्वासच्या बॅटमनना. 4 धावा निश्चित अंकित केल्यात. हा चेंडू ऑन साईडला भिरकावून दिलाय, टिपिकल विश्वास शॉट, षटकार. मयांकला चेंडू समोर खेळतात, अप्रतिम टायमिंग, सुरेख फटका, पॅरलल शॉट, आपलं तर कौशल्य, आपली गुणवत्ता सिद्ध करतोय विश्वास.
बारक्या बॅटमन आला, रायगड ठाण्यात फेमस झाला. बारक्या बॅटमन मोठेवाला, रायगड ठाण्यात फेमस.
विश्वसनीय षटकार, 6 धावा. स्पिन आक्रमण करतोय, फिरकी टाकतोय गोलंदाजी, फुलटॉस आहे, दिशा दिली ऑन साईडला, अप्रतिम फटका, अजून एक चौकार विश्वासच्या बॅटमधून. हा चेंडू इनसाइड आउट, सुरेख टायमिंग, अप्रतिम फटका, चेंडू डीप मध्ये, वन बाउन्स ओव्हर the rope आणि आज चौकार. Good shot.
विश्वास बॅटमन तोंडरेवाला, या रायगड ठाण्यात फेमस झाला.
प्रेक्षकांमध्ये जबरदस्त प्रतिसाद, पूर्ण सपोर्ट तोंडरे संघाला. रिव्हर्स, ओ what performance, अप्रतिम रिव्हर्सच्या माध्यमात एक चौकार, 4 धावा. संघनायकाची भूमिका काय दाखवून दिली आहे. हा चेंडू इनसाइड आउट, अप्रतिम टायमिंग, अप्रतिम फटका, डोळ्यांचं पारणं फेडणारा नेत्रदीपक, नेत्रलोचक, सीमारेषेबाहेर चौकार. हा कशी होते की निश्चितच प्रत्येक प्रेक्षक पूर्णपणे झिंगाट डान्स मात्र तुम्हाला पाहायला मिळतोय. सैराटमय झाले पूर्णपणे वातावरण. विश्वासची फलंदाजी, विश्वसनीय फलंदाजी, संघासाठी मी संघनायक काय आहे, अप्रतिम टायमिंग, सुरेख टायमिंग. हा चेंडू आता मात्र मागे पाठवतोय, मागे जातोय चेंडू, चुका होत आहेत, चेंडू सीमारेषेबाहेर. 1 more 4 from the Vishwas Patil. कशी फलंदाजी करणार बघायचंय. आता मात्र चेंडू भिरकावलाय, आसमानी टोला. ज्या स्टँड मधनं जास्तीत जास्त सपोर्ट मिळतोय त्या स्टँडला, त्या प्रेक्षकांना अभिवादन, षटकार. तर 8 दिवसांमध्ये 8वा दिवस आज आहे आणि 8 दिवसातला सगळ्यात जास्त रिस्पॉन्स, सगळ्यात जास्त प्रतिसाद या सामन्यासाठी, या खेळाडूसाठी. What batting, अप्रतिम फलंदाजी. 50 धावा complete, Jay Ambika Tondre, 50 complete for the Jay Ambika Tondre. 50 धावा पूर्ण होत आहेत. हा चेंडू off drive, extra cover zone मध्ये. आता मात्र पहिला सिंगल येतोय म्हणजे विश्वासच्या बॅटमॅनना. या अगोदर चौकार षटकार चौकार षटकार षटकार चौकार चौकार सातत्याने मात्र फलंदाजी केली आहे. लेफ्ट आर्म राऊंड विश्वाससाठी हा चेंडू थोडासा लो फुलटा सुद्धा ऑन साईडला मात्र स्वीप करण्याचा प्रयत्न होता, पण अंदाज विश्वास.
चेंडू हवेमध्ये पाहायचंय आणि अशा प्रकारे 50 धावा पूर्ण होतात त्या विश्वासचा. शहरी विभागात अप्रतिम फलंदाजी अर्धशतक स्पर्धेमध्ये संगणकाची भूमिका काय आहे, सर्व प्रेक्षक जागेवर उभे राहून बघा कशा प्रकारे त्याचं अभिवादन करतायत, त्याला मात्र अभिनंदन करतायत, त्याला सलाम देतायत, त्याच्या मात्र या खेळीला मात्र निश्चितच वरती घेतायत, डोक्यावरती घेतायत आणि मात्र सगळ्यात महत्वाचा निर्णायक हा चेंडू असं निश्चितपणे म्हणेन, कारण या चेंडू पूर्णपणे भवितव्य अवलंबून आहे.
Magnificent batting.
चेंडू it's inside out, flat stroke, parallel stroke, सीमारेषेबाहेर षटकार.